चल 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 जाऊन पाहू गजानन बाबाला मूर्ती आहे शेगावला. बघ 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 मूर्ती आहे शेगावला. चल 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 जाऊन पाहू गजानन बाबाला मूर्ती आहे शेगावला. बघ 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 मूर्ती आहे शेगावला. प्रथम आले शेगावसी लोक म्हणती वेडा हो, लोक म्हणती वेडा. कोणी म्हणती मारा याला, कोणी म्हणती सोडा हो, कोणी म्हणती सोडा. कोणी म्हणती जाऊ द्या याला, कोणी म्हणती जाऊ द्या याला, लागू नका नादाला. मूर्ती आहे शेगावला. बघ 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 मूर्ती आहे शेगावला. चल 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 जाऊन पाहू गजानन बाबाला मूर्ती आहे शेगावला. बघ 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 मूर्ती आहे शेगावला. अग्निवीणा चिलीम पेटवी दावी चमत्कार हो, दावी चमत्कार. गोरगरिबा सुखी ठेवण्या केला हो उपकार हो, केला हो उपकार. लांब लांबुनी लोक येती, लांब लांबुनी लोक येती बाबांच्या चरणाला. मूर्ती आहे शेगावला. बघ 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 मूर्ती आहे शेगावला. चल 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 जाऊन पाहू गजानन बाबाला मूर्ती आहे शेगावला. बघ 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 मूर्ती आहे शेगावला. ऋषी पंचमी रामनवमीला यात्रा भरते मोठी हो, यात्रा भरते मोठी. भजनी कीर्तनी लोक जमती दर्शन घेण्यासाठी हो, दर्शन घेण्यासाठी. तुकड्या दास सांगे आपुल्या, तुकड्या दास सांगे आपुल्या भाविक भक्ताला, मूर्ती आहे शेगावला. बघ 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 मूर्ती आहे शेगावला. चल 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 जाऊनी पाहू गजानन बाबाला, मूर्ती आहे शेगावला. बघ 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 मूर्ती आहे शेगावला. बघ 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 मूर्ती आहे शेगावला.